श्री गणेशाय नमः. तर आजच्या क्लासमध्ये आपण शिकणार आहोत की ब्राईड कशी ड्रॉ करायची. तर चला तर सुरुवात करूयात आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, because मी शेवटी तुम्हाला प्रत्येक एलिमेंट, प्रत्येक फिगर किंवा प्रत्येक फीचर मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. सो तुम्ही इकडे आत्ता बघितलं की एक vertical line, nose, upper lips, lower lips मी ड्रॉ केलेले आहेत. तर तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या एका व्हिडिओमध्ये मिळणार आहे. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करताय तर मला नाही वाटत की तुम्हाला इतका छान व्हिडिओ केव्हा बघायला मिळणार. तर चला तर सुरुवात करूयात. <clears throat> आलात आहात तर बघून घ्यावे. सुरुवातीला मी फेस ड्रॉ केला. आता मी फक्त मेजरमेंट याच्यामध्ये सांगते, नंतर मी डिटेलमध्ये मी शिकवतेच. जर तुम्ही हा याचा फेस बघितला ब्राईडचा, फार लहान आहे, अत्यंत लहान आहे आणि त्याचं मेजरमेंट तुम्ही लिहून घ्यावं. मेजरमेंट जे आहे ते 0.5 mm इतकं असेल किंवा 0.5 mm म्हणजे 1 सेंटीमीटरचा अर्धा. त्यानंतर जी शोल्डरपासून ते कमरेपर्यंतची जी बॉडी आहे तीसुद्धा आपण फेसच्या मेजरमेंटमध्येच मोडणार आहोत, म्हणजे 0.5 mmमध्ये. आता कमरेपासून ते खाली पायापर्यंत, पाय दाखवायचे नाही आहेत, पण जो घागरा असेल त्याची जी लांबी असेल त्या घागऱ्याची लांबी मात्र 5 ते 6 सेंटीमीटर इतकी असेल. आणि फ्रंट आणि बॅकला तुम्हाला अशी ओढणी दाखवायची आहे. जर ब्लाऊजमध्ये काय वर्क केलेलं आहे तर ब्लाऊजमध्ये मी सिम्पल स्पायरल ड्रॉ केलेले आहेत. मिनिमल लेयर्स किंवा एक लेयर्स देखील म्हणू शकता. जो शोल्डर आहे आर्मचा पार्ट, त्यामध्ये मी बोल्ड केलेला आहे. हेअरमध्ये जस्ट एक लाईन दाखवून तुम्ही स्कॅलप दाखवली तर हेअरस्टाईल तुमची इझिली क्रिएट होते. आणि मानेच्या मागच्या बाजूला तुम्हाला एक फ्लोरल ड्रॉ करायचा आहे, जेणेकरून तो बन म्हणून तिथे काम करेल. हात तुम्ही बघितला तर हातामध्ये 4-5 बांगड्या, ही इतकी ज्वेलरी सफिशियंट आहे. आणि सुरुवातीला जर बघितलं तर सुरुवातीला एक बिंदी, ती बिंदी कशी काढायची तर ती बिंदी जी आहे ती पण सर्कल आणि आतमध्ये soft curve line plus dot, ठीक आहे. तर आणि आता ह्या ओढणीमध्ये मी काढते ते यू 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 असं वारंवार तुम्हाला काढत घ्यायचे आहे, कोणतीही एक लाईन वगैरे न घेता. ते 1 2 3 लेयर्समध्ये, 1 2 4 लेयर्समध्ये, ह्या लेयर्समध्ये ते ड्रॉ करायचे आहे. <clears throat> आता सुरुवातीपासून सांगते, पहिले बिंदी काढली, त्यानंतर फ्रंट फेसचे फीचर्स काढले, हेअर लाईन काढली. हा क्रम जो आहे तो तुम्ही नोट डाऊन करावा. मेजरमेंट जसं मी सांगितलं ते देखील तुम्ही नोट डाऊन केलेलं असेल, I hope so. पहिले बिंदी लिहून घ्या क्रमानुसार, नंतर दुसरं आहे ते फीचर्स, फेस फीचर्स. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे हेअरस्टाईल प्लस बन.
चौथी गोष्ट मान. पाचवी गोष्ट म्हणजे शोल्डर प्लस छाती, चेस्ट आणि आर्म, हाताचा भाग. सहावी गोष्ट त्याच्या खाली लगेचच हाताच्या खाली लेहंगा. आणि सातवी गोष्ट बघाल तर पुढे आणि पाठीमागे ओढणी. हे जे 7 क्रम दिल्यात ह्या 7 क्रमानुसारच जर तुम्ही गेलात तर तुमची ब्राईड अत्यंत परफेक्ट येणार. मेजरमेंट जसं मी सांगितलं की जो फेस असेल तो फक्त 1 सेंटीमीटरचा अर्धा सेंटीमीटर इतका तुमचा फेस असेल, अर्धा सेंटीमीटर तुमच्या शोल्डरपासून ते कमरेपर्यंतचा भाग असेल आणि कमरेपासून ते खाली घागऱ्यापर्यंतचा भाग म्हणजे तुम्ही 4 ते 5 सेंटीमीटरमध्ये किंवा 5 ते 6 मॅक्झिमम सेंटीमीटरमध्ये तुम्ही ड्रॉ करू शकता. ब्लाऊजमध्ये काय काम करायचं, चला पहिल्यापासून बघूया. बिंदीमध्ये काय काम केलं, बिंदी कशी ड्रॉ केली तर एक जस्ट स्पायरल. हेअरमध्ये काय काम केलं, हेअर तुम्ही डायरेक्ट बोल्ड केले तरी चालतील किंवा एखादी सॉफ्ट कर्व लाईन, एखादी डिझाईन तयार होऊन जाईल. ब्लाऊजमध्ये तुम्ही काय काम केलं, ब्लाऊजमध्ये तुम्ही फक्त स्पायरल टाकले. आर्म्समध्ये म्हणजे हाताचा जो ब्लाऊज आहे त्या हाताच्या ब्लाऊजला तुम्ही बोल्ड केलं. चुनरी, ओढणीमध्ये तुम्ही काय काम केलं तर तुम्ही इकडे लाईट काम केलं, यू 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 किंवा बरेच जण इथे शेडिंग देखील करतात. टाईमाला अनुसरून काम केलं जातं ओढणीमध्ये, हे मी तुम्हाला सजेस्ट करेल. आता ओढणीमध्ये आपण कंटिन्यू हे काम करून हे पूर्ण ओढणी जी आहे पुढच्या आणि पाठीमागच्या आपण भरणार आहोत. त्यानंतर आता लाईट आणि डार्कचं कॉम्बिनेशन तुम्ही बघाल, हेअर आपल्याला ब्लॅकच करायचे, अदरवाईज ते फॉरेनर दिसेल ती, ठीक आहे. ओढणीच्या बाजूला कंपल्सरी तुम्हाला लाईट काम करायचं. लाईट काम म्हणजे XYZ तुम्ही कोणतीही डिझाईन तिथे क्रिएट करू शकता. आता उरलेला घागरा याच्यामध्ये तुम्हाला इझी आणि सिम्पल म्हणायला गेलं तर तुम्ही तिथे डार्क काम करायचं आहे, कारण की लेहंग्याला जितका छान कलर येईल तितकी ब्राईड जास्त खुश होईल. जास्त क्रिएटिव्हिटी करत बसू नका, because me as a beginner तुमच्या दृष्टिकोनातून शिकवते. काढायला भरपूर काही गोष्टी मी काढू शकत होते, पिकॉक काढू शकत होते, एलिफंट काढू शकत होते, बट आपले बेसिक टू ब्रायडलचे क्लासेस चालू असताना तुम्ही ॲज अ बिगिनर म्हणून शिकताय. आणि मी तुम्हाला सांगू ना, कोणाकडेही आणि कधीही आणि केव्हाही तुम्ही शिका, जर प्रत्येक गोष्टीची सुरुवात जर शून्यातून केली ना तर ते आभाळाला नेण्याची ताकद तुमच्याकडे असली पाहिजे आणि तरच तुम्ही त्या हाईटपर्यंत पोहोचू शकाल. जर तुम्ही असं म्हणाल मला खूप काही येतं, हे खूप बेसिक आहे अँड ऑल, तर असं केलं तर तुम्हाला असं समजलं जाईल की तुम्हाला काहीच येत नाही, पण तुम्ही बड्या फार मोठ्या मोठ्या मारताय. मी काढायला काढू शकत होती, बट शिकवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही बिगिनर्स आहात आणि बिगिनर्ससाठी नक्की एक्झॅक्टली सुरुवातीला कसं काम केलं गेलं पाहिजे आणि कमीत कमी वेळात जास्तीत जास्त ब्राईड कशी छान दिसायला हवी आणि काय काम एक्झॅक्टली आपल्याला करायला हवं ते मी तुम्हाला इथे सांगते. सो लेफ्ट अँड राईट असे सेमी सर्कल काढून त्याच्यामध्ये सेकंड आणि third layer according to space असं म्हणेन की जागेनुसार 3 लेअर, 4 लेअर, 5 लेअर किंवा काही ठिकाणी पूर्ण स्पायरल ड्रॉ केलेली आहे. आता ती आपण तुम्ही बघताय की मी बोल्ड करत आहे. ब्राईडच्या आतील फिलिंग कशी करायची हा प्रश्न तुमचा इथे सॉर्ट आउट झालेला आहे. ब्लाऊजमध्ये काम काय करायचं, हेअरमध्ये काम काय करायचं, बन कसा क्रिएट करायचा, लेहंगा कसा क्रिएट करायचा, बँगल्स कसे क्रिएट करायचे, ओढणी कशी क्रिएट करायची, ह्या सगळ्या गोष्टींचा नॉलेज इथे दिलेला आहे. मेजरमेंट देखील सांगितलेलं आहे. आता काढायची कशी, कुठे काढली गेली पाहिजे, तर तुम्ही एल्बोपासून ते मिडलेंथपर्यंत तुम्ही ही ब्राईड ड्रॉ करू शकता, because ते स्पेस जास्त असतो. जर तुम्ही मिडलेंथपासून ते बँगलपर्यंत जर येत असाल, मिडलेंथ म्हणजे हाताचा मध्यभाग ते बांगड्या घालतो आपण, वॉच घालतो तिथपर्यंत जर येत असेल तर तिथे हळूहळू काय होतं की एरिया कमी होत जातो हाताचा, त्यामुळे तिथे मोस्टली ही ब्राईड काढली जात नाही. आणि जर तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही सिम्पल पामवरती ती डिझाईन करू शकता. राहिला प्रश्न घागरा, हा जर तुम्ही फिंगर्सवरती येत असेल तरी देखील it's okay, किंवा जर तुम्ही पूर्ण पामवरती ही ब्राईड जर फिट करत असाल तर ते खूप जास्तच सुंदर राहील. तुम्ही काय क्वालिटी देताय ते जास्त इम्पॉर्टंट तिथे ठरेल. आता फोरहेडच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्ही अशा एक मी तुम्हाला दाखवते इथे की एक सॉफ्ट कर्व लाईन, एक व्हर्टिकल स्ट्रेट लाईन, पुन्हा कर्व लाईन ड्रॉ केली. नोजच्या बाबतीत सांगेल की मराठीमध्ये आठ आपण असा काढतो, तो आठ थोडासा तिरका काढायचा आहे. अप्पर लिप्सच्या बाबतीत सांगेन मी रेफरन्स की ॲरो आपण कसं काढतो, ॲरोचा फक्त अप्पर साईड आपल्याला तिथे ड्रॉ करायची आहे. आणि लोअर लिप्सच्या बाबतीत सांगायला गेलं तर फक्त एक सिम्पल स्कॅलपचा यू शेप आपण तिथे ड्रॉ करणार आहोत. चीनच्या बाबतीत सांगायचं गेलं तर ह्या पद्धतीने बॉक्समध्ये चीन ड्रॉ करायची आहे. त्या पद्धतीने तुमचा हा फेस तुम्हाला रेडी झालेला मिळेल. आता आईजच्या बाबतीत व्हरायटी सांगायचं तर तुमची आईजमध्ये काय काय कोणकोणते फीचर येणार, तर त्यामध्ये येणार ॲब्रो, अप्पर लीड आणि लोअर लीड येणार आणि क्रीज लाईन येणार. हे यायलाच हवं. या सगळ्या गोष्टींची नावे तुम्ही लिहून घ्यावीत. त्यानंतर हातमध्ये तुम्ही अशा दोन पद्धतीमध्ये हे हात ड्रॉ करू शकता आणि शोल्डरमध्ये यू आपण काढतो तोच यू आपण स्लँटेडमध्ये काढून ह्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. I hope.